मराठा समाजास आरक्षण मिळावे या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी आणि सगळे सोयरे कायदा लवकर अंमलात आणावा यासाठी करंजीतही तरुणांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले असून तर काही तरुणांनी या उपोषणाचा आज तिसरा दिवस असूनही प्रशासनातील एकही अधिकारी इकडे फिरकला नसल्याने नागरिकांतून संताप व्यक्त केला जात आहे. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे मराठ्यांना आरक्षण मिळावे या मागणीसाठी आंतरवाली सराटे येथे मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केले आहे. या त्यांच्या उपोषणास आणि सगळे सोयरा कायदा लवकर करण्यात यावा या मागणीसाठी अशोक अर्जुन टेमकर, राजेंद्र जबाजी अकोलकर अकोलकर आणि रंगनाथ उत्तम अकोलकर या तरुणांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. या उपोषणाचा आज त्यांचा तिसरा दिवस असूनही या उपोषणाकडे प्रशासनातील एकही अधिकारी फिरकला नसल्याने परिसरातील नागरिकांतून प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. उपोषणाच्या आज तिसऱ्या दिवशी उपोषणकर्त्या तरुणांच्या पोटात त्रास होऊ लागल्याने आज त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. आमरण उपोषणास बसलेल्या अशोक टेमकर, राजेंद्र अकोलकर आणि रंगनाथ अकोलकर यांच्या उपोषणास करंजी ग्रामपंचायतसह भोसे, दगडवाडी, सातवड, वैजू बाभळगाव, शिराळ, मिरी, जवखेडे ग्रामपंचायतसह अनेक ग्रामपंचायतींनी आपला पाठिंबा दिला आहे.
इंदर महादेव वामन करंजी. तीन दिवसापासून आमचे तीन बांधव अमर अमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि या तिघांसाठी आमच्या पंचक्रोशीतील सर्व ग्रामपंचायतींनी पाठिंबा दिलेला आहे. त्यात करंजी, दगडवाडी, भोसे, वैजूबाभळगाव, खांडगाव, देवळगाव, सातवड या सर्व पंचक्रोशीतील ग्रामपंचायतनी आम्हाला तीन या तीन जणांना उपोषणास पाठिंबा दिलेला आहे. आजपर्यंत कोणताही प्रशासनाचा अधिकारी या ठिकाणी फिरकला देखील नाही आणि यांची काय चालू आहे, यांच्याला तकलीफ काही आहे का, हे देखील कोणत्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन चौकशी सुद्धा साधी केली नाही. त्यामुळे मी जालिंदर वामन या प्रशासनाचा जाहीर निषेध करीत आहे.
मी अशोक अर्जुन टेमकर, राहणार भोसे. या ठिकाणी आम्ही गेल्या तीन वर्षापासून तीन दिवसापासून मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ, त्याचबरोबर सगळे सोयरे यांच्या यांचा कायदा व्हावा या ठिकाणी आम्ही उपोषणाला बिगर अन्न पाण्याचं बसलेलो आहे. या ठिकाणी आम्हाला जवळजवळ बऱ्याचशा पंचक्रोशीतल्या ग्रामपंचायतने या ठिकाणी आम्हाला समर्थन दिलेलं आहे. त्यामध्ये करंजी असेल, वैजूबाभळगाव असेल, खांडगाव असेल, देवळगाव असेल, भोसे असेल, अशा बऱ्याचशा आम्हाला ग्रामपंचायतने समर्थन या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी आमच्या आम्ही तीन दिवसापासून या ठिकाणी बिगर अन्न पाण्याचं बसलेलं असताना देखील प्रशासनाचा कोणताही या ठिकाणी अधिकारी फिरकला नसून या ठिकाणी आमची.